अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, प्रज्ञाच मराठी गृहिणी या यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रज्ञा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आत्तापर्यंतचा मोस्ट मोस्ट रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे मुलगी होण्यासाठी सेवा सांगा ताई. तर मला खरंच खूप आनंद आहे ह्या गोष्टीचा की आता आपण मुलगा आणि मुलगा असा भेदभाव करत नाहीत, परंतु तरीसुद्धा माझ्या अनेक अशा मैत्रिणी आहेत की त्यांना फक्त आणि फक्त मुलगी हवी आहे. तर मुलगी होण्यासाठी सेवा सांगा. बऱ्याच वेळेस मला प्रश्न आला, परंतु मी फक्त त्यांना सांगत होते की स्वामींच्या आशीर्वादाने तुम्हाला मुलगी होईल. पण जेव्हा स्वतःवरती वेळ येते ना तेव्हा आपण त्या सेवेचा शोध घेत असतो. तर बऱ्याच माझ्या सबस्क्रायबरांना माहिती आहे की मी सुद्धा प्रेग्नेंट आहे, मलाही 5.5 वर्षाचा मुलगा आहे आणि मलाही असं वाटतं की मलाही दुसऱ्यांदा मुलगीच व्हायला आहे किंवा मुलगीच व्हायला पाहिजे. तर मुलगी होण्यासाठी मी कोणत्या सेवा केल्या किंवा माझ्या मैत्रिणीचा अनुभव मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तिलासुद्धा मुलगीच हवी होते आणि तिलासुद्धा मुलगी झालेली आहे. तिने कोणत्या सेवा केल्या आणि मी कोणत्या सेवा करते याबद्दल मी आज तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. आता मी सगळ्यात अगोदर सांगते की मी इथं कसल्याही प्रकारचे लिंग भेदभाव करत नाही, कारण की आपण हे चेकअप करत नाहीयेत. मी फक्त एक सेवा तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. इथे मुलगा होणं मुलगी होणं हे पूर्णपणे स्वामींच्या हातामध्ये असतं, आपण फक्त सेवा करू शकतो. मुलगा आणि मुलगी हे दोघं जरी सारखे असले तरीसुद्धा प्रत्येकाला असं वाटतं की मला एक मुलगा एक मुलगी असायलाच हवी. ज्यांना पहिली मुलगी आहे त्यांना साहजिकच वाटणार मला एक मुलगा हवा, आणि ज्यांना मुलगा आहे त्यांना साहजिकच वाटतं की मला खूप सुंदर गोंडस अशी मुलगी व्हायला हवी. परंतु मुलगी होण्यासाठी आपण कोणत्या सेवा करायच्या, कारण की माझ्या व्हिडिओमध्ये सगळ्यात जास्त कमेंट्स मला तिथे विचारल्या जातात की ताई मुलगी होण्यासाठी सेवा सांगा, मलाही वाटतं मला मुलगी व्हावी. बरेच माझ्या मैत्रिणी अशा आहेत की त्या मला कमेंट्स करतात की ताई मला 7 वर्षाचा मुलगा आहे, ताई मला 12 वर्षाचा मुलगा आहे, ताई माझे 3 वर्षाचा मुलगा आहे, मला मुलगीसाठी सेवा सांगा. तेव्हा खरंच खूप आनंद वाटतो की आता आपण प्रत्येक महिलेला असं वाटतं की आम्हाला मुलगी हवी. पहिली लिंग चेक करायचे तेव्हा मुलगी असल्या गर्भपात करायचे, परंतु आता काळानुसार सगळं बदलत चाललेलं आहे. प्रत्येकाला असं वाटतं की आपल्या घरी लक्ष्मी असायलाच हवी. मुलगी होणं मुलगा होणं हे पूर्णपणे महाराजांच्या हातामध्ये आहे. त्यांना जे योग्य असतं आपल्यासाठी तेच ते देत असतात, परंतु एक छोटासा प्रयत्न आपण नक्कीच करायला हवा. तर जास्त वेळ न घेता मी तुम्हाला आज सांगणार आहे की मुलगी होण्यासाठी मी कोणत्या सेवा केल्या किंवा माझी मैत्रीण कोणत्या सेवा ती कोणत्या सेवा करत होती. तर सगळ्यात अगोदर मला तुम्हाला सांगायचं आहे, ही जी सेवा आहे जी तुम्हाला मी आता सेवा सांगणार आहे, तर ही सेवा तुमची गर्भधारणा झाल्यापासून पुढे 4 महिने तुम्हाला ही सेवा करायची आहे. कारण की तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे तिसऱ्या महिन्यामध्ये गर्भ हा स्थिर असतो, त्याला हात पाय कान डोळे यायला सुरुवात होते आणि चौथ्या महिन्यामध्ये लिंग तयार झालेलं असतं. मग मुलगा आणि मुलगी हे चौथ्या महिन्यामध्ये समजतं, त्यामुळे बऱ्याच वेळेस चौथा महिना संपत आल्यावरच गर्भची तपासणी केली जात होती, परंतु आता पूर्णपणे हे बंद आहे. परंतु पूर्वीपासूनच आहे की चौथा महिना लागला किंवा चौथा महिना संपला की लिंग तपासलं जायचं. पण याचाच अर्थ असा आहे की चौथ्या महिन्यामध्ये बाळाचं लिंग तयार झालेलं असतं.
तर त्याच्यामुळेच मी तुम्हाला सांगत आहे, जी कोणी महिला प्रेग्नंट आहे, ज्यांना कोणाला तिसरा किंवा दुसरा महिना आहे आणि त्यांना चौथा महिना सुरू आहे, त्यांनीच ही सेवा करायची आहे खास मुलीसाठी. आता जे उशिरा हा व्हिडिओ बघत आहेत त्यांनी फक्त आणि फक्त महाराजांवरती विश्वास ठेवा, तुम्हाला नक्कीच मुलगी होईल. तर सगळ्यात अगोदर मला तुम्हाला सांगायचं आहे की मुलगी होण्यासाठी सगळ्यात उच्च कोटीची सेवा कोणती, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. मी स्वतः तुम्हाला सांगते मैत्रिणींनो, जेव्हा मी चेक केलं म्हणजे माझी प्रेगा न्यूज पॉझिटिव्ह आली तेव्हापासून आत्तापर्यंत मी फक्त आणि फक्त दुर्गा सप्तशतीचे पारायण करत आहे आणि संकल्पयुक्त करत आहे. संकल्प घेऊन तुम्हाला ही सेवा करायची आहे की आई जगदंबे तुझ्या आशीर्वादाने मला मुलगी व्हावी अशी म्हणून मी दुर्गा सप्तशतीचे पारायण करत आहे. तुम्ही 11 करा, 51 करा, 108 करा, तुम्ही पूर्ण महिने पाठ करू शकतात. पाठ करायला फक्त की फक्त 2-2.5 तास लागतात. तुम्ही 1 पासून 13 अध्याय म्हणजे दिव्य कवचम, अगला स्तोत्रम ते सगळं वाचायचं आहे तुम्हाला. दुर्गा सप्तशतीचे पाठ कसे करायचे याचा व्हिडिओ माझा आहे ऑलरेडी चॅनलवरती, तो तुम्ही चेकआउट करू शकता. आता बऱ्याच वेळेस काय होतं की आपल्याला वॉमिटिंगचा त्रास होतो, तिसऱ्या दुसऱ्या महिन्यापासून वॉमिटिंगचा त्रास सुरू होतो. मग अशा वेळेस आपण पाठ करू शकत नाही. मग अशा वेळेस काय करायचं आहे, नित्यसेवेसारखी आपल्याला दुर्गा सप्तशतीचे पारायण करायचं आहे. जसं की तुम्ही 2 अध्याय घेऊन दररोज 2-2 अध्याय घेऊन आपण 13 अध्याय पूर्ण करू शकतो किंवा 6-6 अध्याय घेऊन सुद्धा तुम्ही 13 अध्याय पूर्ण करू शकतात. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही दुर्गा सप्तशतीचं याचं पारायण करू शकतात. मी स्वतः तुम्हाला सांगते, माझी अगदी जवळची मैत्रीण जिला मी सगळ्या माझ्या गोष्टी सांगते, ती मला तिच्या सगळ्या गोष्टी सांगते. आम्ही प्रत्येकजणी कोणतीही सेवा एकमेकीपासून लपून ठेवत नाहीत. तिने सुद्धा मला सांगितलं होतं पहिल्या महिन्यापासून ते 9 महिन्यापर्यंत तिने फक्त आणि फक्त दुर्गा सप्तशतीचे पारायण केले होते. ती कधी पूर्ण अध्याय घ्यायची, कधी 2-2 घ्यायची, कधी 6-6 घ्यायची, कधी 3 घ्यायची, जसे जमेल तसे तुम्हाला फक्त आणि फक्त दुर्गा सप्तशतीचे पारायण करायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला 11 माळी जप 3 अध्यायसुद्धा करायचे आहे. म्हणजे नित्यसेवेतले आपले जी नित्यसेवा असते त्यातले स्वामी चरित्र सारामृताचे 3 अध्यायसुद्धा आपल्याला घ्यायचे आहेत. त्यानंतर श्रीसुक्ताचं सुद्धा पठण करायचं आहे. श्रीसुक्तसुद्धा ही स्त्रीच्या कल्याणासाठी आहे, लक्ष्मीचं प्रतीक आहे, त्यामुळे श्रीसुक्तसुद्धा आपल्याला दररोज नित्यनेमाने पठण करायचं आहे. ललिता स्तोत्रसुद्धा तुम्हाला इथे जर तुम्ही वाचलं तर असं म्हटलं जातं की ललिता स्तोत्राचं जर आपण पठण केलं तर आपल्याला मुलगी प्राप्त होते किंवा मुलीचा आशीर्वाद मिळाला जातो. पण ह्या संपूर्ण सेवा तुम्हाला 4 महिन्याच्या आत करायच्या आहे. ज्यांना फक्त आणि फक्त असं वाटतं की मुलगी व्हावे त्यांनी फक्त आणि फक्त ही सेवा करा. मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते की तुम्हाला नक्कीच मुलगी होईल. माझ्या मैत्रिणी ही सेवा केली, तिच्या बहिणींनी पण ही सेवा केली. अशा अनेक माझ्या मैत्रिणी आहेत की त्यांनी फक्त आणि फक्त दुर्गा सप्तशतीचे पारायण करून त्यांना कन्यारत्न प्राप्त झालेलं आहे. आणि त्यामुळेच मी जवळपास कुठेही सामुदायिक सेवा असली दुर्गा सप्तशतीची तर मी आवर्जून तिथे पाठीला जात असते, कारण की मलाही असं वाटतं की मला मुलगी व्हावी. परंतु मुलगा होणं मुलगी होणं हे पूर्णपणे आपल्या स्वामी महाराजांच्या हातामध्ये असतं. माझ्यासाठी जर मुलगी योग्य असेल तर स्वामी महाराज मला नक्कीच मुलगी देतील आणि जर माझ्यासाठी योग्य नसेल तर महाराज मला मुलगा देतील. मी याच्यामध्ये कधीच असं दुःख व्यक्त करणार नाही की मला महाराजांनी मुलगी का नाही दिली, मी एवढी सेवा केली मग मी का चुकले, असं काही मनामध्ये आणायचं नाही. महाराज आपल्यासाठी प्रत्येक गोष्ट विचारपूर्वक देत असतात. त्यांच्यासाठी जे योग्य आहे ते स्वामी महाराज देत असतात. महाराजांवरती विश्वास ठेवायचा आहे आणि तुम्ही ही सेवा करायची आहे. आता बऱ्याच अशा महिला म्हणतील की सेवा करून कुठं मुलगी होत असते का, सेवा करून कुठं मुलगा होत असतो का. तुम्हाला खरं सांगू, महाराज शेवटच्या क्षणाला सुद्धा सगळं काही बदलू शकतात. जर तुम्हाला 5वा आणि 6वा महिना लागलेला आहे आणि तुम्हाला वाटते की मला मुलगी व्हावी, तरीसुद्धा तुम्ही 9 महिन्यापर्यंत संकल्पयुक्त दुर्गा सप्तशतीचं पारायण करा. शेवटच्या क्षणाला सुद्धा स्वामी महाराज सगळं काही बदलू शकतात, कारण की स्वामी महाराज असे एकमेव ब्रह्मांड नायक आहेत की ते अशक्यही शक्य करतात. महाराजांच्या जर मनामध्ये असेल, आपली जर श्रद्धा खरी असेल, आपला विश्वास खरा असेल तर स्वामी महाराज आपल्याला मुलगी देणार म्हणजे देणार, हा विश्वास ठेवा. आणि महाराजांवरती जर तुम्ही अविश्वास दाखवला तर स्वामी महाराज तुम्हाला कधीच काही देणार नाही. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये जे महाराजांनी दिले त्या समाधान माना आणि आयुष्य आहे ते अशाच आनंदाने जगत राहा. I hope मैत्रिणींनो तुम्हाला माझा छोटासा व्हिडिओ नक्की आवडेल. आणि जर तुम्हाला काही कमेंट्स असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. आणि असेच नवनवीन व्हिडिओ आता मी तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. प्रेग्नन्सीच्या दरम्यानचे, प्रेग्नन्सीमध्ये काय करते, कोणत्या सेवा करते, कसा आहार घेते, संपूर्ण माहिती मी तुम्हाला आता व्हिडिओमध्ये देत चालणार आहे. आणि बऱ्याच माझ्या मैत्रिणी मला विचारले की ताई तुम्हाला कितवा महिना आहे काय, ते सुद्धा मी लवकर सांगणार आहे. जेव्हा स्वामी महाराज मला सांगतील की आता तू सांग तुला कितवा महिना आहे, तेव्हा मी तुम्हाला नक्की सांगण्याचा प्रयत्न करेल. I hope मैत्रिणींनो तुम्हाला छोटासा माझा व्हिडिओ नक्की आवडेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि प्रज्ञाच मराठी गृहिणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. झाली छोटीशी सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि तुमच्या सर्वांची रजा घेते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.